हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमधून खूप साऱ्या kitchen tips पाहणार आहोत. या kitchen tips तुम्ही रोजचे स्वयंपाक बनवताना वापरल्या तर स्वयंपाक उत्तम प्रकारे बनेल आणि सर्वजण तुमचे कौतुक करतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. कोळंबीचा, कोणत्याही माशाचा किंवा सी फूडचा वास दूर करण्यासाठी प्रथम ते मीठ आणि लिंबाच्या रसात मॅरिनेट करा आणि पंधरा ते वीस मिनिट तसेच राहू द्या. नंतर स्वच्छ पाण्याने धुवा. जर तुम्हाला मासे एका दिवसापेक्षा जास्त काळ ठेवायचे असतील तर मासे स्वच्छ करून त्यावर मीठ, हळद आणि व्हिनेगर याचे मिश्रण लावून फ्रीजमध्ये ठेवा. मासे अगदी ताजेतवाने राहतील. मऊ कबाब बनवण्यासाठी कबाबचे मिश्रण जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवा, पण कबाब जास्त वेळ शिजवू नका. जर दुधाच्या मलईमध्ये एक चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मधून मधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचे पाहिजे तेव्हा कोरडा चमचा वापरून लोणचे थोडे काढून घ्या, म्हणजे सारखे सारखी बरणी उघडून लोणचे काढावे लागणार नाही आणि लोणचे खराब पण होणार नाही. दहीवडा अगदी छान बनण्यासाठी आपण उडीद डाळ भिजवून वाटून घेतो व त्याचे वडे बनवतो, पण त्यामुळे वडे हलके होत नाहीत व आतमध्ये थोडे घट्टसर राहतात. वडे छान बनण्यासाठी डाळ वाटल्यावर त्यामध्ये एक उकळलेला बटाटा खिसून घालून चांगले फेटून घ्यावे, म्हणजेच दहीवडा अगदी छान प्रकारे बनेल. पंजाबी स्टाईल राजमा बनवताना त्यामध्ये एक उकळलेला बटाटा सोलून किसून घाला, त्यामुळे राजमा मसाल्याला छान टेस्ट येते व ग्रेव्हीही दाटसर आणि घट्टसर होते. कोशिंबीरमध्ये दही घातल्यावर थोड्या वेळाने ती पातळ होते व संध्याकाळपर्यंत राहत नाही. तर कोशिंबीर बनवताना दही अगोदरच एका कापडात बांधून थोडा वेळ लटकवून ठेवावे, म्हणजेच दह्यामधील जास्तीचे पाणी निघून जाईल आणि कोशिंबीर खूप वेळ घट्टसर तशीच राहील. रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध एक ते दोन टेबलस्पून पाणी टाका, त्यामुळे पाक खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले छान स्पंजी होतात. अनेक वेळा भेंडी बनवताना येणारी समस्या म्हणजे भेंडी मऊ होते आणि म्हणून जर तुम्हाला भेंडी कुरकुरीत बनवायची असेल तर तुम्ही भेंडी भाजताना त्यामध्ये थोडे मीठ घाला, त्यामुळे तुमची भेंडी मऊ पडणार नाही व ती छान कुरकुरीत होईल.
स्त्रिया कणिक मळताना त्यामध्ये पूर्णपणे पाणी घालून कणिक मळतात, परंतु जर त्यामध्ये अर्धे पाणी आणि अर्धे दूध घालून कणिक मळली तर कणिक मऊसूद होते. कणिक मऊसूद झाल्यामुळे आपल्या पोळ्या मऊ होतात आणि त्या खूप वेळ ताज्या राहण्यास मदत होते. अंड्याची भुर्जी बनवतो त्यावेळी ती मोकळी बनण्यासाठी आपल्याला खूप हलवावे लागते आणि जर तुम्हाला लगेच पटकन मोकळी भुर्जी बनवायची असेल तर त्यामध्ये एक छोटा चमचा दूध घाला आणि मग ते मिश्रण हलवा. भुर्जी लगेच मोकळी होईल आणि त्याची टेस्ट पण खूपच छान होईल. कांदा चिरताना आपल्या डोळ्यातून पाणी येते आणि आपण पाणी येऊ नये म्हणून अनेक प्रयत्न करतो, पण पाणी येणे कमी होत नाही. जर आपण कांदा चिरताना कांद्याची साल आपल्या डोक्यावर ठेवली तर आपल्या डोळ्यातून पाणी येणे कमी होऊ शकते आणि कांदा पण पटपट चिरता येतो. कोशिंबीर आणि पुदिना चटणी करताना त्यात लिंबू रस टाकल्याने तिचा रंग आणि सुगंध चांगला राहतो. सफरचंद कापल्यावर ते काळे पडू नये म्हणून त्याला लिंबू रस लावून ठेवा. सफरचंद खूप वेळ तसेच टवटवीत राहते. वरण बनवताना फोडणीमध्ये लसूण न वाटता फोडणीमध्ये फक्त जिरे, मोहरी टाका आणि वरण शिजत आले की थोड्या तुपामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून आणि थोडं हिंग पावडर टाकावी. अशा पद्धतीचा डबल तडका दिल्यामुळे नेहमीच्या वरणापेक्षा हे वरण खूप छान होते. अशा प्रकारे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल खूप खूप thank you.